पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकचा आनंदोत्सव आनंद आश्रम येथे साजरा करण्यात आला. खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली सदर जल्लोष करण्यात आले. यावेळी फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवण्यात आले. तसेच पाकिस्तानचा झेंडाही यावेळी जाळण्यात आला. पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्थान जिंदाबाद, नरेंद्र मोदी आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. सदर प्रसंगी हेमंत पवार, किरण नाकती, प्रकाश पायरे, बाळा गवस, मालती पाटील, नम्रता भोसले, वंदना डोंगरे, पूजा वाघ, प्रीतम रजपूत, निखिल बुडजडे व इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते शिंदे गटाचे सर्व शिवसैनिक महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, भारत माता की, भारत माता की. हिंदुस्तान जिंदाबाद,
ऑपरेशन सिंदूर करून पहलगामचा बदला घेऊन भारतीय लष्कराने देशाची उंचावली मान, अटकेपार झेंडा फडकवणार हिंदुस्तान, ईट का जवाब पत्थर से. आमच्या माय बहिणी भगिनींचं सिंदूर पुसण्याचं काम, त्या ठिकाणी धर्म विचारून मारण्याचं काम दहशतवादी लोकांनी केलं होतं, त्याचा बदला भारतीय लष्कराने घेतलेला आहे आणि त्यामुळे हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. भारतीय लष्कराचं स्वागत संपूर्ण हिंदुस्थानात होत आहे आणि हा निर्णय घेणाऱ्या तिन्ही दलांचे सैन्य प्रमुख, सर्व सैनिक, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो आणि देशातील सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी आहे याची ग्वाही देतो. इन्कलाब जिंदाबाद! हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
ह्या भारतीय भारतीय जनता सर्व म्हणजे आपल्या लष्कराच्या पाठीमागे ठामपणे उभीच आहे. पण आज जे म- पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे आणि जो सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे त्याचा म्हणजे कौतुक नाही तर माझं तर म्हणणं आहे की पाकिस्तानला संपूर्णपणे बेचिराख करावं, त्याचा अंश ठेवावा नाही, या या पद्धतीने त्यांनी कारवाई करावी. आणि आमच्या माय भगिनींचं कुंकू ज्यांनी पुसलं त्यांचा जो बदला घेतलेला आहे त्यामुळे भारतातल्या सम- तमाम हिंदुस्थानी महिला पुरुष म्हणजे जो सिंदूर ऑपरेशन केलेलं आहे, तो जे नाव ठेवलेलं आहे ते खरोखर लायकच आहे.